Audio Jungle.
पूर्व राजगृह भारतरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे हे निवासस्थान आहे. आपण पाहू शकता, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले जीवन या वास्तूमध्ये घालवलेले आहे आणि भारताचेच नाही तर विश्वाचे भूषण हे या राजगृहामध्ये राहून आणि या राजगृहामध्ये अभ्यास करून बाबासाहेब विश्वभूषण ठरलेले आहेत.
जा थांबा, मी काढते काका.
हा आमचा पूर्णपणे शिरसाटे परिवार व सहकुटुंब सह परिवार आम्ही या राजगृहाला भेट दिलेली आहे.
पप्पा जावा ना.
भारतीयांनीच नाही तर प्रत्येक विश्वातील ज्यांचे ज्यांचे बाबासाहेबांनी कल्याण केलेले आहे त्या प्रत्येकाने या राजगृहाचे दर्शन अवश्य घ्यावे व या वास्तूचे पावित्र्य किती महान आहे हे जाणून घ्यावे. याच राजगृहासमोर परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांची संविधानाचे समर्थन करत असताना पोलिसामार्फत हत्या झालेली यांचा मोठा बोर्ड या एकदम राजगृहासमोरच लावलेला आहे. हे विशेष आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी या पूर्ण यशस्वीपणे लढा देऊन पोलिसांविरोधात कठोर कारवाई करण्यास महाराष्ट्र शासनास भाग पाडलेले आहे.
दादा.
अहो, धसायले तर पाय मध्ये पप्पा एका जागेवर उभारल्यावर. तेवढे एका जागेवर उभार मध्ये पाय धसायले तर.